पारंपरिक उपक्रम आणि सामाजिक जाणिवा यांचा संगम साधणारा गणेशोत्सव यंदा पुणेकरांसाठी वेगळ्या रूपात साजरा होत आहे. एफ.सी. रोडवरील केसरिया मित्र मंडळातर्फे सुरू करण्यात आलेल्या गंगा आरतीमुळे उत्सवाला आध्यात्मिक रंग प्राप्त झाला आहे. गेल्या 16 वर्षांपासून मंडळ विविध सामाजिक उपक्रमांद्वारे गणेशोत्सवाची परंपरा जोपासत आहे. यावर्षी संस्थापिका भावना छाजेड यांच्या पुढाकाराने पुण्यातील नागरिकांना हरिद्वार किंवा वाराणसीला न जाता गंगा आरतीचा प्रत्यक्ष अनुभव मिळत आहे. आरती दररोज 3 वेळा दुपारी 12:30, संध्याकाळी 7:30 आणि रात्री 9:30 वाजता होत असून शंखनाद, मंत्रोच्चार आणि दिव्यांच्या तेजाने वातावरण भारावून जात आहे. आरतीदरम्यान निर्माण होणारा आध्यात्मिक उत्साह पुणेकरांना मंत्रमुग्ध करीत आहे. एफ.सी. कॉलेज परिसरातील विद्यार्थी तसेच नागरिक या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. या उपक्रमासाठी भावना छाजेड यांच्यासह प्रकाश वाडेकर, अमित देशपांडे, सौरभ छाजेड, विशाल, सूरज, साहिल आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. गणेशोत्सवातील गंगा आरतीचा हा अनोखा उपक्रम पुण्यात चर्चेचा विषय ठरला असून उत्सवाला एक नवीन आध्यात्मिक परिमाण मिळाले आहे.
यावर्षी आम्ही तुम्ही बघू शकता ते की आम्ही गंगा आरती आयोजित केली आहे केसरिया मित्र मंडळ FC road आणि एकमेव असं मंडळ पुण्यात ज्यांनी पहिल्यांदा गंगा आरती अशा पारंपरिक तरीकाने प्रॉपर आयोजित केली. आणि आमचं म्हणजे सकाळी 12:30ला, संध्याकाळी 7:30ला आणि 9:30चा टाइम आहे. ॲक्च्युली मला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि खूप असे लोक आहे पुण्यात जे खरंच ना काशीला आणि मी सुद्धा आजपर्यंत म्हणजे मला जायला नाही जमलंय गंगा आरतीला. तर मला असं होतं की माझ्यासारखे भरपूर लोक असे म्हणजे आहे ज्यांना ही आरती आवडत असेल का ते दर्शन घ्यायला एक मनात भावना असते सगळ्यांची की ते व्हायला पाहिजे. तर माझं असं होतं की बाप्पाची कृपेने आम्ही गंगा आरती करून ती भावना तिकडनं इकडे आणली आणि काशीवरूनच आम्ही पाणी पण आणलंय, म्हणजे ते मिक्स आपण तिकडे तुम्ही बघू शकतात, ते हे पण म्हणजे करण्याचा प्रयत्न केलाय. जसं तुम्ही बघितलं की आम्ही हे सगळं कार्यक्रम आयोजित केले. पुण्यात 7 दिवस नाही 10 दिवस अगदी एकदम माहोल खुशनुमा असतो. बाप्पा आलेत, आता तुम्ही बघू शकता जाग्या जाग्यावर फक्त लाईट हे सगळं तुम्हाला दिसणार. पण जेव्हा बाप्पा जातात, जाता जाता तुम्हाला म्हणजे 11व्या दिवशी अगदी तुमचं मन नाही लागणार, 2 दिवस तुम्हाला जमणार नाही असं. आणि आम्ही हे जे मी मंडळ ते स्थापित केले केसरिया मित्र मंडळ, हे यंगस्टर्ससाठी केले, युथसाठी. कारण की आता तुम्ही जे म्हणजे तुम्हाला दिसतंय लोकांना देवामध्ये किंवा असं जास्त युथला राहिलं नाहीये, खूप कमी युथ तुम्हाला दिसणार की त्यांना आवडत असते, नाहीतर फक्त तुम्हाला म्हणजे पब हे सगळं चालू आहे पुण्यात. पण FC रोडला हे मंडळ इथं स्थापित करून माझी इच्छा होती आरती घ्यायचं हे मकसद आहे की इकडची जी हॉस्टेल लाईफ आहे किंवा म्हणजे खूप कॉलेजेस आहे इकडे, त्यांना एक मेसेज मला द्यायचं होतं. तुम्ही पबमध्ये जाता, तुम्हाला रात्री खूप आनंद येतो, ठीक आहे, तुम्ही पैसा खर्च करता, पण एकदा तुम्ही कोणत्याही मंडळाला जाऊन पैसा खर्च करू नका, पण हे जे एक्सपिरियन्स आहे जे आम्ही तुम्हाला देतोय, म्युझिकचे एक्सपिरियन्स, मग आमच्याकडे गाणी आहे, आम्ही भजन कीर्तन करतोय, तुम्ही गंगा आरतीमध्ये बघा, आम्ही भजन घेतलेत, तुम्ही फक्त एक गंगा आरती पूर्ण बघा, तुम्हाला कळेल की माझी काय भावना आहे याबद्दल. मुझे हर एक यूथ को ये मैसेज देना है कि आप एफसी रोड पे नहीं, आप कहीं पे भी जाओ, लेकिन भगवान का साथ मत छोड़ो. आजकल की लाइफ सिर्फ दारू पीना, डांस करना, पार्टी करना, ये सब नहीं है. आप फेस्टिवल जो हमारे पुरखों ने ये जो स्थापना की है कि सबको यूथ मतलब एकता लेके आना है, वो आप कंटिन्यू करिए और आप ऐसे ही सब सण साजरा करिए. और मेरी यही है कि आप गंगा आरती के लिए जरूर आइए, क्योंकि ये पुणे में पहली बार हो रहा है, जो आपको कहीं पे भी नहीं मिलेगा देखने. आप आइए, इस आरती का लाभ उठाइए. काशी से आए हैं लोग, काशी से पंडित जी आए हैं, इसका लाभ जरूर उठाइए और जरूर आइए. और मुझे फॉलो करना मत भूलिएगा, केसरिया मित्र मंडल, एफसी रोड, भावना छाजेड. तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवची हार्दिक शुभकामना.
हा उपक्रम जो आम्ही राबवण्यास सुरुवात केलेली आहे. यावर्षी प्रथमतः आम्ही 7 दिवस कंटिन्यू गंगा पूजा आरतीचे आयोजन केलेले आहे, जेणेकरून इथले जे तरुण वर्ग, सुशिक्षित तरुण वर्ग या आरतीसाठी उपस्थित राहतील हा आमचा हेतू आहे. बाहेर रात्रीचे जाऊन जे जे बाहेर जाऊन फिरत असतात, राहतात, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन आपण काहीतरी चालू करा हे आमचं ध्येय होतं आणि ते ध्येय आम्हाला साध्य करायचं आहे. तरुण वर्ग सर्व इथलं कॉलेज मंडळी आहेत ती सर्व इथे यावीत हा आमचा उद्देश आहे. पुणेकरांना एकच आव्हान करेल, जे बाहेर जास्त स्पीकर लावणे किंवा इतर दंगामस्ती करतात, काही करतात, ते कमी करून तुम्ही काहीतरी लोक जे तरुण वर्ग असेल ते एकत्र येतील या दृष्टिकोनातून तुम्ही पण काहीतरी ना काहीतरी करत राहा, बस, बाकी काही बोलत नाही.
इथे असं छान वाटतंय, काहीतरी वेगळं बघायला भेटलं आपल्याला. सगळे जागेवरच सगळं म्हणजे वेगळं काहीतरी आहे इकडं. काशी इकडं आला आपल्याकडं एफसी मध्ये, तर काय पाहिजे? छान वाटतंय बघून हे सगळं. म्हणजे आता दुसरीकडे गेला असतो, फक्त बघून आपण बाहेर निघला असतो. इथे कसं वेगळं आहे, सगळे येतात नवीन नवीन लोक बघायला, तर तसं आपल्याला छान वाटतंय. करायला पाहिजे असं काहीतरी वेगळं वेगळं बघायला पाहिजे, त्यांना आयडिया येईल तसं त्यांना पण. काशीचं कसं आहे कसं नाही ते सगळं इथं बघायला भेटतंय त्यांना, तर काय पाहिजे अजून?
आमच्या मॅडमच आहेत, भावना मॅडम ज्या आहेत आमच्या मॅडमच आहेत. काहीतरी एक युनिक म्हणून प्रत्येक ठिकाणी तेच तेच करण्यापेक्षा काहीतरी युनिक असं शांततेचं काहीतरी घेऊन आलेलं आहे, ते छान वाटतं असं.